प्रभावी प्रार्थना या मालिकेतील ही पुढची व्हिडिओ. मागील व्हिडिओ ही मोशेबद्दल होती, परंतु मोशेने अनेक वेगवेगळ्या प्रार्थना केलेल्या आहेत आणि मला असं वाटलं की मोशेबद्दल आणखीन एक व्हिडिओ करावी आणि म्हणून ही व्हिडिओ. निर्गम्याचा तेहतीसावा अध्याय बारा आणि सतरा वचन. मोशे परमेश्वराला म्हणाला, पहा, तू मला म्हणतोस की ह्या लोकांना घेऊन जा, पण तू माझ्याबरोबर कोणाला पाठविणार हे मला अजून कळविले नाहीस. तरी तू म्हटले आहेस की मी तुला व्यक्तिशः नावाने ओळखतो आणि तुझ्यावर माझी कृपादृष्टी आहे. आता माझ्यावर तुझी कृपादृष्टी असल्यास तुझे मार्ग मला दाखव ना, म्हणजे मला तुझी ओळख घडेल आणि त्यामुळे तुझी कृपादृष्टी माझ्यावर होईल. पहा, हे राष्ट्र तुझी प्रजा आहे. परमेश्वर म्हणाला, मी स्वतः येईन आणि तुला विसावा देईन. तो त्याला म्हणाला, तू स्वतः येत नसलास तर आम्हाला येथून पुढे नेऊ नकोस. तुझी कृपादृष्टी माझ्यावर व तुझ्या प्रजेवर आहे हे कशावरून समजावे? तू आमच्याबरोबर आल्याने मी व तुझे प्रजानन पृथ्वीवरील इतर सर्व लोकांपेक्षा वेगळे आहो, ह्यावरूनच ते समजायचे ना? परमेश्वर मोशेला म्हणाला, हे जे तू सांगितले आहे तेही मी करीन, कारण माझी कृपादृष्टी तुझ्यावर झाली आहे आणि मी तुला व्यक्तिशः नावाने ओळखीत आहे. आपण आता निर्गम याच्या तेहतीसाव्या अध्यायाची बारा ते सतरा वचन ऐकली. या वचनामध्ये मोशेचं आणि देवाचं अद्भुत नातं आपल्याला दिसून येतं. तो परमेश्वराशी संभाषण करतो. एक फार महत्त्वाची गोष्ट तो देवाला असं म्हणतो, आता माझ्यावर तुझी कृपादृष्टी असल्यास तुझे मार्ग मला दाखव, म्हणजे मला तुझी ओळख घडेल आणि त्यामुळे तुझी कृपादृष्टी माझ्यावर होईल. पहा, हे राष्ट्र तुझी प्रजा आहे. पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं, तो देवाचा मित्र होता, देवावर रोज संभाषण करीत असे. या ठिकाणी तो परमेश्वराला म्हणतो, पहा, तू मला म्हणतोस की या लोकांना घेऊन जा, पण तू माझ्याबरोबर कोणाला पाठवणार हे मला अजून कळविले नाहीस. तरी तू म्हटले आहे की मी तुला व्यक्तिशः नावाने ओळखतो आणि तुझ्यावर माझी कृपादृष्टी आहे. लगेच तो परमेश्वराला म्हणतो, आता माझ्यावर तुझी कृपादृष्टी असल्यास तुझे मार्ग मला दाखव. दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला दिसते, तो म्हणतो की परमेश्वरा, माझ्याबरोबर कोण येणार आहे? परमेश्वर म्हणाला, चौदावे वचन, मी स्वतः येईन आणि तुला विसावा देईन. किती अद्भुत आणि चांगली गोष्ट आहे की देव स्वतः म्हणतो की मी स्वतः तुझ्याबरोबर येईन आणि तुला विसावा देईन. त्याच्या पुढची गोष्ट, तिसरी गोष्ट आपल्याला दिसून येते. तो म्हणतो की तुझी कृपादृष्टी माझ्यावर तुझ्या प्रजेवर झाली आहे कशावरून समजावे? तू आमच्यावर आल्याने मी व तुझे प्रजनन पृथ्वीवर इतर लोकांपेक्षा वेगळे झालो आहो, ह्यावरूनच ते समजावायचे ना?
याचा अर्थ असा, तो म्हणतो परमेश्वरा तुझी कृपादृष्टी माझ्यावरती असू दे, यामुळे इतरांना कळेल की तू आमच्याबरोबर आहेस आणि तो चांगला देव आहे. आज आपण एका गोष्टीला लक्षात घेऊया की म्हण जी आपण प्रार्थना करतो ते आपण उत्तम प्रकारे जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा परमेश्वर त्या प्रार्थनेचं उत्तर देतो. आपण दररोज या प्रकारची प्रार्थना करू शकतो, देवा जर तुझी माझ्यावर कृपादृष्टी आहे तर मला तुझे मार्ग दाखव. याचा अर्थ दररोज सकाळी आपण ही प्रार्थना करू शकतो, म्हणू शकतो, देवा जर तुझी कृपादृष्टी जर माझ्यावर आहे तर आज मी काय करावं, काम कसं करावं, परमेश्वर तू मला मार्ग दाखव. दुसरी गोष्ट आपण अशी सुद्धा प्रार्थना करू शकतो, देवा तू माझ्याबरोबर ये, म्हणजे देवा तुझी उपस्थिती माझ्यावर बरोबर असू दे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे प्रियानो, कारण देवाची उपस्थिती ह्या सगळ्या समस्यांचं उत्तर आहे. कारण जर देवाची उपस्थिती आपल्याबरोबर असेल तर हे जीवन व्यर्थ नाही, पण नसेल तर हे पूर्ण जीवन व्यर्थ आहे. तिसरी आणि शेवटची गोष्ट म्हटलं आहे, देवा तुझी कृपादृष्टी माझ्यावर असू दे. देवाची कृपादृष्टी असणं म्हणजे त्याचे आशीर्वाद असणं, ज्यामुळे आपण वेगळे लोक आहोत हे पृथ्वीवरच्या इतर लोकांना दिसेल. प्रियांनो, जेव्हा देवाची उपस्थिती आपल्याबरोबर असते, जेव्हा देवाची कृपादृष्टी आपल्यावरती असते, तेव्हा आपण वेगळे लोक असतो. म्हणूनच आपण प्रार्थना करताना त्याची कृपादृष्टी आपल्यावर मागावी, त्याची उपस्थिती आपल्याबरोबर मागावी आणि मागावं की परमेश्वरा मला तुझे मार्ग दाखव. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. Thank you very much. प्रियांनो, जर तुम्ही मिरज, कुपवाड आणि सांगलीमध्ये राहता आणि एक चांगले चर्च जर तुम्ही शोधत आहात ज्यामध्ये तुमची आत्मिक वाढ होईल, त्याचप्रमाणे जर वैवाहिक जीवनाबद्दलचा सल्ला तुम्हाला हवा आहे किंवा आपल्या लहान मुलांची परमेश्वराच्या राज्यामध्ये वाढ व्हावी ही जर तुमची इच्छा आहे तर वरील पत्त्यावर आणि वरील दिलेल्या फोनवर जरूर संपर्क साधा. निश्चितच तुमची वाढ होईल. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. God bless you.